आपल्याला चुकून जरी काही दगाफटका आपला झाला आपल्याकडून, आपली सीट काही पडणार नाही किंवा तुम्ही त्यांना कोणाला मदत केली पण ते काही निवडून येणार नाही. परंतु जर आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांना ठाणे शहराच्या बाबतीत जर मान खाली घालावी लागली तर या नवी मुंबईकर आणि ठाणेकरांना कोण विचारणार नाही, एवढं आपण प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे. हा माझा, तो माझा, रवींद्र फाटक का nareshmhaske का प्रताप सरनाईक का विजय चौगुले का नाहटा, अगदी आमचा विजय माने असेल, किशोर पाटकर असेल, आमच्या दृष्टीने उमेदवार महत्त्वाचा नाही. आमच्या दृष्टीने आमच्या शिंदे साहेबांनी narendramodi साहेबांना दिलेला शब्द महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी आमचे शिवसैनिक काम करणार आहे आणि त्यासाठी हा मेळावा आहे, ती शपथ घेण्याकरता हा मेळावा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.